सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नानावाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त नारायणपूर येथे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. सदगुरू नारायण महाराज विद्यालय नारायणपूर व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारायणपूर या ठिकाणी खाऊ वाटप करण्यात आला. या कार्यक्रमांना निरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शरद जगताप, संस्थेचे संस्थापक श्यामकांत अण्णा भिंताडे, पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष उत्तम बापू धुमाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा सरचिटणीस राहुल गायकवाड, भिवडी गणाचे अध्यक्ष प्राध्यापक राम जगताप, विनोद शिंदे, वीर देवस्थानचे अध्यक्ष राजेंद्र धुमाळ, नारायणपूरचे सरपंच प्रदीप बापू बोरकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सदानंद बोरकर, सरपंच रेश्मा चंद्रकांत पोटे, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग धुमाळ, शुभम पोमन, मनीष कुंभार, दिलीप वांडेकर, जितेंद्र गायकवाड, हायस्कूलचे मुख्याध्यापक चौगुले सर, गोळवे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका खेडेकर मॅडम, मनोज सटाले, तांबोळी मॅडम, अंगणवाडी सेविका कविता बोरकर, ज्योती बोरकर तसेच ग्रामस्थ विद्यार्थी उपस्थित होते.
तिन्ही शाळां शाळांना आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त
मुख्याध्यापक चौगुले सर यांनी मान्यवरांचे स्वागत केले. माजी सभापती शरद जगताप आणि पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उत्तम बापू धुमाळ यांनी विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा दिल्या.
पुरंदर तालुक्यामधून वीर भिवडी जिल्हा परिषद गटामधून आज आपल्याकडे हे मान्यवर उपस्थित राहिलेत. या सर्व मान्यवरांचं आपण टाळीच्या गजरात स्वागत करूया.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सदानंद बोरकर सर यांनी मानले. धन्यवाद.
आपल्या समोर जे उपस्थित मान्यवर आहेत त्यांचं मी नाव वाचून दाखवतोय. या ठिकाणी मान्य श्री उत्तम बापू धुमाळ, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर तालुका, शरदरावजी जगताप सभापती निरा कृषी बाजार समिती, श्री राजेंद्र बापू धुमाळ चेअरमन वीर वीर दे- देवस्थान, राहुल दादा गायकवाड सरचिटणीस पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस, प्राध्यापक राम सर अध्यक्ष वीर भिवडी गट, मान्य श्री पांडुर पांडुरंग धुमाळ सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर श्री शुभम पोमन सामाजिक कार्यकर्ते, राहुल गायकवाड, विनोद शिंदे, ऋषिकेश समगीर, संदीप काटकर, मनीष कुंभार, आ- प्रतीक आंबुले आणि आपल्या गावाचे नामांकित आमचे मित्र बाप्पू बोरकर विद्यमान सरपंच वीर पोक अ, नारायणपूर, त्याचबरोबर सदानंद बोरकर शाळा समिती अध्यक्ष आणि सर्व आम्ही उपस्थित शिक्षक, आपण सर्व उपस्थित विद्यार्थी या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करून या ठिकाणी या मंडळातर्फे आपल्याला खाऊ वाटप आहे. विनंती करतो की आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन करावं.
बावीस जुलै आदरणीय आपले नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांचा वाढदिवस आणि हा वाढदिवस साजरा करत असताना आपण पुरंदर तालुक्यामध्ये अजित सप्ताह म्हणून आपण सप्ताहभर या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी तालुक्यामध्ये विविध ठिकाणी केलं. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला सायकल स्पर्धा जी झाली पुणे ते बारामती, त्याचं त्या स्पर्धकांचं मोठ्या प्रमाणात स्वागत आपण सासवड या ठिकाणी केलं. त्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी पन्नास टक्के अनुदानावर साहित्य वाटप केलं. त्याच्यानंतर आपण रक्तदान शिबिर जे आपल्या जिल्ह्यामध्ये मो म्हणजे सगळ्यात हायेस्ट रक्तदान या ठिकाणी वाल्हे या ठिकाणी परवा झालं, तर त्या रक्तदान शिबिरामध्ये बाराशे सत्तावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करून बाराशे सत्तावन्न बाटल्या आपण त्या ठिकाणी त्या रक्तदानामध्ये म्हणजे सामाव हे केल्या, एकत्रित गोळा केल्या. अशा प्रकारे आपण ते रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात घेतलं. त्याच्यानंतर आग-, आरोग्य शिबिर आणि आपण सर्वच तालुक्यामध्ये सर्व शाळासाठी म्हणजे आता आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सर्व शाळासाठी स्थानिक काही लोकांनी आपल्याला त्या ठिकाणी गणवेश वाटप केलं, काही ठिकाणी छत्री वाटप केलं, काही ठिकाणी काही इतर साहित्याचं वाटप केलं आणि सर्व शाळामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये अंगणवाडी, प्राथमिक शाळा आणि हायस्कूल असं सर्वच विद्यार्थ्यांसाठी आपण खाऊ वाटप असा हा कार्यक्रम आपण तालुकाभर या ठिकाणी आयोजित केला. आज या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले आपल्या, अ, मार्केट कमिटीचे सभापती शरदरावजी जगताप, या ठिकाणी राहुलजी गायकवाड, या ठिकाणी आमच्याबरोबर आलेले जिल्हा परिषद गटाचे अध्यक्ष राम सर, आपल्या गावचे सरपंच त्या ठिकाणी बोरकर साहेब, या ठिकाणी स्कूल कमिटीचे अध्यक्ष, त्या ठिकाणी आपल्या हायस्कूलचे मुख्याध्यापक त्यांचे सर्व सहकारी, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक त्यांचे सर्व सहकारी, आपण सर्व विद्यार्थी आपल्या सर्वांच्या वतीने मी अजितदादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांनी पुढे पुढील काळामध्ये आपल्या राज्याचं नेतृत्व करावं, मुख्यमंत्री व्हावं अशा प्रकारच्या सदिच्छा व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो.